Audio Jungle. Audio Jungle.
Zenith धबधब्यावरील घटना, तरुणीचा बळी. 22 वर्षीय तरुणीचा मृतदेह पाताळगंगा नदीत सापडला. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. परतीच्या पावसाचा आनंद घेण्यासाठी झेनिथ धबधबा येथे सख्या बहिणी व भाऊ फिरण्यासाठी गेले असता नदीला पाण्याचा प्रवाह वाढला. यामध्ये 22 वर्षांची स्वप्नाली या भावंडांमधून निसटली आणि पाण्याच्या प्रवाहात वाहत गेली. मुसळधार पाऊस असल्यामुळे नदीला पाण्याचा प्रवाह वाढला होता. अखेर 2 तासाच्या प्रयत्नानंतर स्वप्नालीचा मृतदेह खालची खोपोलीत पेपको कंपनीच्या पुलाखाली मदत कार्यासाठी कार्यरत असणाऱ्या टीमच्या सदस्यांना सापडला. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. किसन क्षीरसागर हे मूळ राहणार सुधागड, पाली तालुक्यातील हातोंड येथील मूळ राहणारे आहेत. मात्र वर्षभरापासून खोपोलीतील झेनिथ वॉटरफॉलच्या नजीक असणाऱ्या कृष्णा व्हॅली येथे वास्तव्यास होते. स्वप्नाली किसन क्षीरसागर, वय 22 वर्ष, राहणार कृष्णा व्हॅली सोसायटी, झेनिथ ठाकूरवाडी शेजारी. ही दोन भाऊ आणि दोन बहिणी असे पाच जण खोपोलीतील प्रसिद्ध असणाऱ्या झेनिथ धबधब्यावर आनंद लुटण्यासाठी गेली होती. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर पावसाचा जोर वाढला. नदीला पूरपरिस्थिती निर्माण झाली. या दरम्यान स्वप्नालीचा भाऊ आणि दोन बहिणी सुखरूप बाहेर निघाल्या. मात्र स्वप्नाली नदीच्या प्रवाहात वाहून गेली. या घटनेची माहिती मिळताच अपघातग्रस्त टीम घटनास्थळी पोहोचून शोध मोहीम सुरू केली. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदार अभय चव्हाण, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी पंकज पाटील घटनास्थळी दाखल झाले. मात्र पाण्याचा प्रवाह वाढता असल्याने नदीच्या किनाऱ्यावर जागोजागी अपघातग्रस्त टीमचे सदस्य लक्ष ठेवून होते. पाताळगंगा नदीला गढूळ पाणी तसेच संध्याकाळी अंधार पडल्यामुळे शोध मोहिमेला अडथळा येत असतानाच खालची खोपोलीतील पेपको कंपनीच्या पुलाखाली थांबलेले योगेश औटी, सुनील पुरी यांनी तरुणीचा मृतदेह त्यांना सापडला. घटनास्थळी खोपोली पोलीस व अपघातग्रस्त टीमने पोहोचून मृतदेह बाहेर काढला. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. परतीच्या प्रवासाची मौज मजा या तरुणीच्या जीवावर बेतली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.